क्या मकसद था आज का विजिट का, यहाँ पर आने का एम्स में? और
आज मला मनापासून आनंद या गोष्टीचा आहे की शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे मित्र चंद्रहार पाटील यांच्या पुढाकारानं एक सिंदूर महारक्तदान यात्रा ही जम्मूमध्ये आलेली आहे आणि त्या रक्तदान शिबिराचं उद्घाटन प्रातिनिधिक माझ्या हस्ते आणि केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. मी सर्वप्रथम एम्स हॉस्पिटलमध्ये तुमच्याशी वार्तालाप करतोय. त्या एम्स हॉस्पिटलचे, एम्स मेडिकल कॉलेजचे प्रमुख माझ्यासोबत इथे शक्ती सर उपस्थित आहेत. त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी ही संधी आम्हाला प्राप्त करून दिली आणि ज्या ज्या पेलवानांनी आज रक्तदान केलंय, जे रक्तवीर आहेत, त्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो की शिवसेनेचं नाव जगभरामध्ये या उपक्रमातनं नेण्याचा प्रयत्न आमच्या शिवसैनिकांनी केला. देशातली ही महारक्तदान यात्रा ही पहिली अशी महारक्तदान यात्रा आहे जी साठ तास प्रवास करून जम्मूमध्ये आली. उद्या श्रीनगरमध्ये देखील काही मंडळी माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या समवेत रक्तदान करणार आहेत आणि या यात्रेचं वैशिष्ट्य असं आहे की स्वतः एकनाथ शिंदे साहेब उद्या रक्तदान करणार आहेत आणि उद्या एम्स हॉस्पिटलच्या सभागृहामध्ये सरांच्याच उपस्थितीमध्ये जे आलेले आपले सगळे महाराष्ट्रातले पेलवान आहेत त्यांच्याशी संवाद माननीय एकनाथ शिंदे साहेब साधणार आहेत. आणि आज या ऐतिहासिक क्षणाचं मला साक्षीदार होता आलं याबद्दल मी चंद्रहारचं मनापासून कौतुक करतो. मला इथे पाठवणाऱ्या एकनाथ शिंदे साहेबांचं देखील आभार मानतो आणि ज्यांनी ज्यांनी रक्तदान केलं त्यांचं मनापासून महाराष्ट्राच्या वतीनं सैनिकांसाठी केलेल्या रक्तदानाबद्दल रक्तवीर म्हणून मी अभिनंदन देखील करतो आणि आभार देखील मानतो.
जी सर, आज आज तो क्या मकसद था यहाँ पर आने का और कितने ब्लड डोनेटर जो है जम्मू कश्मीर में आए हुए हैं महाराष्ट्र से?
आज मुझको मन से आनंद है कि हमारी शिवसेना के मुख्य नेता माननीय महाराष्ट्र राज्य के तत्कालीन मुख्यमंत्री और विद्यमान उपमंत्री उप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब के नेतृत्व में ये सिंदूर महायात्रा रक्तदान रैली जम्मू में पहुंच गई है. उनमें बारह सौ हमारे पहलवान लोग जो है वो सैनिकों के लिए रक्तदान यहाँ करने जा रहे हैं और हम जहाँ से ये बात कर रहे हैं वो एम्स का कैंपस है. मैंने सर को भी धन्यवाद दिए कि हम हमको ये मौका उन्होंने दिया है. कल यही कैंपस में माननीय हमारे उप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब यहाँ आएंगे, वो भी ये कैंपस देखेंगे और यहाँ से बहुत कुछ अच्छी अच्छी बातें हमने सीखी है जो हम महाराष्ट्र में लेके जाएंगे.
Thank you sir. Sir.